लावला याचा उल्लेख करत नाही. स्वतःचं मोठेपण किंवा स्वतःच्या ती जी प्रभावळ असते त्या प्रभावळीचा लखलखाटच्या लखलखाटाचं सादरीकरण करण्याचं त्यांचा खटाटोप असतो. परंतु जिथं जिथून जे काही मिळालं असेल, कारण वटवृक्ष आसमंतामध्ये झेपावत असताना त्याच्या पारंब्या खोडाला बळ देण्याचं काम करतात. म्हणजे याचा अर्थ असा की वटवृक्ष जिथून उगवतो पुन्हा त्याला त्याला त्याच्या पारंब्या त्या उगमाच्या ठिकाणाला अभिवादन करण्याचं काम करत असतात. आणि त्याच पद्धतीनं वाहेकर सरांनी इयत्ता अकरावीच्या अभ्यासक्रमामध्ये माझी कवी कविता समाविष्ट केली. खरं म्हणजे त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी मनात जर आणलं असतं तर पुणे, मुंबई अशा पद्धतीची निवड त्यांनी केली असती, एक बडे गावाचा टेंभा फिरवला असता. परंतु नाही, आपण गेल्यानंतर किंवा आपल्या कारकिर्दीमध्ये आपण पेरणी काय केली. खरं म्हणजे तुकोबाराय म्हणतात, एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. अशा पद्धतीचा हा स्वभाव असल्या कारणानं मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मैं कतरा हूं मगर दरिया मेरी ताजीम करता है. मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मैं कतरा हूं मगर दरिया मेरी ताजीम करता है. और खुदा दौलत नहीं देता कभी कंजूस लोगों को, खजाना उसी को मिलता है जो तकसीम करता है, खजाना उसी को मिलता है जो तकसीम करता है. इयत्ता अकरावीला कविता आल्याचा आनंद मनामध्ये उधाणत असताना अचानक म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये जी बातमी आली आणि मनामध्ये तो आनंद उधाणायला लागला. सर, मी काही माणसं म्हणजे वय एकोणसाठ आहे, बोंड्या साहेबांच्या राजकीय उदयापासून माझा सुरुवात झाली लाहिरा साहेबांपर्यंत, परंतु या एक्केचाळीस वर्षाचा माझा सामाजिक आणि राजकीय अनुभव एक कार्यकर्ता या नात्यानं, निवेदक या नात्यानं, वक्ता या नात्यानं, कवी या नात्यानं असा आहे की काही माणसं त्यांच्या अंगणातल्या रंगांच्या पोत्यांच्या ढिगावर बसलेली असतात.
पाण्याची बॉटल बघ, आमच्या डायस बोलून राहिले.
काही माणसं त्यांच्या अंगणातल्या रंगांच्या ढिगांच्या कळसावर बसलेली असतात.
बोलणार ते आणि डायस
रंगपंचमीच्या दिवशी स्वतःही रंग ते उधळत नाही आणि इतरांनाही मूठभर रंग देत नाही.
इकडून जाईल.
कुजलेल्या त्या रंगांच्या पोत्यावर कौतुकाची नजर टाकतात. म्हणजे त्यांच्या अंतकरणामध्ये दानत नसते. काही माणसांच्या घरासमोर पाच गाड्या उभ्या असतात, डिझेल पेट्रोल फुल्ल असते, स्टेरिंगवर ड्रायव्हर झोपा घेतात, फुकाचा पगार घेतात, पण कुठं जायला ठिकाणच नसते, ठिकाणच नसतात कुठं जायला. मोबाईलमध्ये पाच हजार रुपये टॉक टाइम असतो, पण बोलायला माणसं नसतात. अशी माणसं मी पाहत आलो. कारण मैंने कैसे कैसे सदमे झेल लिए हैं, इसका मतलब जहर पचाया जा सकता है, और सबसे पहले दिल के खालीपन को भरना, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है. आजच्या डिजिटल जमान्यामध्ये आजच्या डिजिटल जमान्यामध्ये सर्व क्षेत्रांमधले संदर्भ बदलले. माणूस दिवसातून चार वेळा नवा आणि पाच वेळा जुना होत जातो. अशा या काळामध्ये आपण वावरत आहोत. भेद घर घर का समाचार में आ जाता है, भेद घर घर का समाचार में आ जाता है, अब तो छींको भी तो अखबार में आ जाता है. दुनियादारी की बातें या दिल का कारोबार, एक छोटे से मोबाईल में सिमट गया संसार, एक छोटे से मोबाईल में सिमट गया संसार. तुम्हाला सांगताना आनंद होतो की सारी आयुधं तुमच्याकडे उपलब्ध आहेत. मोबाईल आहे, त्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीनं जर हे केलं, मोबाईल आणि मोबाईलवरचे अनेक ॲप आहेत, त्या संगणक आहेत, या सगळ्या आयुधं तुम्हाला उपलब्ध आहेत. माझे वडील जांभळा सावंगी वीर सावंगी भगत इथली जांभळं विकत घ्यायचे, ती जांभळं विकायला अकोल्याला जायचे, येताना रेवड्या फुटाणे घेऊन यायचे विकायला, आणि सोबत रेवडा फुटाणे विकण्यासाठी जी रद्दी लागाय लागायची ती किलो दोन किलो नाही पन्नास किलो पंचवीस किलो रद्दी घेऊन यायचे. आणि त्या रद्दीतून मी लोकप्रभा, लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स अशा रविवारच्या कोरड्या शोधायचो. कधी कधी माझं नशीब फडफडायचं, एखादा दिवाळी अंक माझ्या हाती लागायचं. खरं म्हणजे रद्दी चिवडता चिवडता त्यातून सापडलेला ऐवज, त्यातून माझ्या वाचनाच्या वाचनाचा पिंड घडला. मला कुठलाही वाचनायला नव्हतं, कुठलाही पुस्तक नव्हती आणि रद्दीतून मी हे वाचत गेलो. कधी कधी माझं नशीब फडफडला, एखादे दोन दिवाळी अंक मला मिळाले आणि त्यांच्यातल्या कथा कविता मी वाचत गेलो. मग ती तहान वाढत होती. सहरा के संगीन सफर में आप रसानी कम न हो, सारी आंखर आंखें भरकर रखना देखो पानी कम न हो. तहान जी आहे, कारण जगा वेगळी आणि निराळी हवी, मुळात तृषा पावसाळी हवी. अशा पद्धतीनं वाचत होतो. वाचता वाचता रद्दीतून चिवडलेल्या रद्दीतून काहीतरी सापडायचं, तो ऐवज मी वाचायचो. इयत्ता दहावीपर्यंत नापास झाल्यानंतर आयुष्याचे रखरखते रस्ते पायदळी आले होते. सागरण्याच्या बस स्टँडवर पानटपरी टाकली. सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या राजकीय उदयाचा तो काळ, खटाऱ्यावर मोरे साहेब उभे राहिले. तोपर्यंत मी नाट्यभूषण स्वर्गीय नाना बोरकर सर यांच्या ग्रामीण नाट्य चळवळीला जोडला गेलो. आणि सर त्या नाट्य चळवळीचा परिणाम असा झाला, अनेक नाटकं या ठिकाणी सुद्धा झालेली आहेत, सर याचे साक्षीदार आहेत. इथे नांदते शिवशाही, जेथे गवताला भाले फुटतात आणि रायगडाला जेव्हा जाग येते, इथं तिन्ही नाटकं या ठिकाणी झालेली आहेत. पण माझ्याकडे भूमिका काय होती, पडद्याच्या मागं जे प्रॉम्प्टिंग करणारा होता ती भूमिका माझ्याकडे असायची. म्हणजे एखादा कलावंत बोलत असताना संवादामध्ये त्यात एखादं वाक्याची दाणापान त्याची उडाली, एखादं वाक्य तो विसरला बोलताना नाटकामध्ये अभिनय वठवताना, तर मागं जो प्रॉम्प्टिंग करणारा असायचा तो त्याला मुख्य धारेमध्ये आणायचा.
कधी समोर गॅसबत्ती असायची, कधी मेणबत्ती असायची, मेणबत्तीचा जळका थेंब हातावर पडायचा. हे संपूर्ण हाल अपेष्टा ज्या होत्या त्या बाजूला, कारण आनंदाचे तू ज्ञानोबाराय म्हणतात की आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, आज पुन्हा जागा झाला एक मनीचा अभंग, श्वासांच्या टाळांचा वे घुमे फणांचा मृदंग, श्वासांच्या टाळांचा वे घुमे फणांचा मृदंग. त्या प्रॉम्प्टिंग करावं लागे या नात्यानं, या अनुषंगानं, या माध्यमानं मला आधी ती संपूर्ण संहिता वाचावी लागे. त्याचा फायदा असा झाला, अदृश्यरित्या अनेक म्हणी पाठ झाल्या, भाषेतला अशुद्धपणा नाहीसा झाला, भाषा प्रवाही झाली. कारण हिंदी बोलणारा जर असेल, उर्दू बोलणारा असेल तर त्याला ळची अडचण असते, तो ळला ल केल्याशिवाय राहत नाही. हा सारा अशुद्धपणा नाहीसा होण्याचं कारण त्या काळातल्या नाट्यसंहितांचा परिणाम. त्या नाट्यसंहितांनी माझ्यावर असा परिणाम केला, कारण कोणाकोणाची एखादी तरी जळजळीत कविता माझ्या चुरगळलेल्या आत्म्याला इस्त्री करते दररोज, तेव्हा कपाटावर पडलेल्या आठ्या नाहीशा होतात आणि चेहऱ्यातून थोडं असं हसू डोकावतं. अशा कितीतरी कवितांची माझा मेंदू एक वस्तीच होऊन गेलाय. परवा काळजा शेजारी रफू करताना डॉक्टर म्हणाले, रक्त खूप गेलंय पण जीवाला धोका नाही. डॉक्टर डॉक्टर रक्ताचं जाऊ द्या हो, एखादी कविता तर वाहून गेली नाही ना काळजातली, एखादी कविता तर वाहून गेली नाही ना काळजातली. अशा पद्धतीची समर्पित भाववृत्ती होती. रद्दी चिवडत होतो. तुम्हाला मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे, सारी आयुध तुमच्या हातामध्ये आहे, पण काळ असा बदलला की एक माणूस व्हॉट्सअप पाहत पाहत दुसऱ्याच्या घरात शिरला, पलंगावर बसला. ती बाई फेसबुक पाहत होती, तिचंही ध्यान नाही, तिनंही पाणी आणून दिलं, नंतर चहा आणून दिला त्या दुसऱ्याच माणसाला. नंतर खरा मालक आला इंस्टाग्राम पाहत पाहत, अरे त्यानं पाहिलं त्या माणसाला, अरे चुकीच्या घरात आलो मी, माफ करा, तो बी परत चालला गेला. म्हणजे अशा या वातावरणामध्ये म्हणजे त्याच्याच तो घरात आला, पण इंस्टाग्राम खेळत खेळत आला आणि दुसऱ्याला पाहून म्हणाला, अरे सॉरी मी तुमच्या घरात आलो वाटतं, तोही परत गेला. त्या बाईला चहा सुद्धा दिला. असा काळ आहे. एक मुलगी व्हॉट्सअप पाहत पाहत एसटीत चालली, कंडक्टर जवळ आला, म्हणे ताई तू लईच पुढे जाणार आहे म्हणे. म्हणे हो का काका, मोबाईल खेळत होती. हो का काका म्हणे, म्हणे तू लईच पुढे जाणार आहे. म्हणे कसं काय? म्हणे तुझं गाव पन्नास किलो किलोमीटर मागं पडलं म्हणे. ती कुठं आली मोबाईल खेळता खेळता, तुझं गाव मागं पडलं म्हणे पन्नास किलोमीटर, आता तुला दुसरी एस टी धरून तिकडे जावं लागेल. अशा या समीकरणांच्या काळामध्ये स्वतःला वाचवणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण लोकांची सूडबुद्धी जी आहे, लोक एकदम विचित्र झाली. एका माणसानं एका माणसाला रात्री दीड वाजता फोन केला, का म्हणे एक कुत्रा जे भुंकतंय तुमचा आहे का म्हणे हा कुत्रा, म्हणे पाहतो म्हणे, त्याच्याकडे कुत्राच नव्हता, पाहतो म्हणे, रात्री दीड वाजता, आणि त्यानं फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी यानं त्याला फोन केला तीन वाजता रात्री, म्हणजे तुम्ही काल मला विचारत होते की तो जो कुत्रा भुंकतोय तुमचा आहे का, तो कुत्रा माझा नव्हता. तीन वाजता घेतला का नाही बदला?
अशा पद्धतीनं एक पाहुणा आला एका घरामध्ये, आहे का म्हणे घरात? म्हणे हो या या या. कुत्रा दिसला का हो, डसतो का? पाहुणा म्हणे आजच नवीन आणला. म्हणजे माणसाच्या प्रवृत्ती बदलली, माणसाची प्रवृत्ती बदलली, माणसाचे दृष्टिकोन बदलले. एक माणूस गेला म्हणे मुंग्या मारायचं औषध आहे का? म्हणे हो आहे, गुरुवारी या म्हणे. म्हणे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, चार दिवस काऊन? म्हणे तुम्हाला जर औषध पाहिजे पाहिजे असेल तर तुम्हाला गुरुवारी यावं लागेल. गेला गुरुवारी, घेतलं औषध, किती रुपये झाले? म्हणे पन्नास. का म्हणे सोमवारी काऊन नाही दिलं? त्याच दिवशी तर होतं, मग तुम्हाला काय करायचं? तुम्हाला जर औषध भेटलं ना जा म्हणे आता. नाही मला उत्तर द्या, त्या दिवशी काऊन नाही दिलं मुंग्या मारायचं औषध? म्हणे त्या दिवशी त्याच्यात मुंग्या होत्या, त्या दिवशी त्याच्यात मुंग्या होत्या म्हणून तुम्हाला दिलं नाही. म्हणजे काय तुम्ही पाहा ना, सारी समीकरणं बदलली. एका कवी संमेलनाचं संचालन मी करत होतो सर, एक कवी आला, त्याला आईवरची कविता सादर केली आणि मी म्हणालो की बा आईची परंपरा भारा भारा तांबेपासून तर भमू शिंदेपर्यंत अत्यंत समृद्ध परंपरा मराठीला लाभली आहे. आई एक नाव असते घरात, आई एक नाव असते, घरातल्या घरात वसलेला गाव असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही. आई एक गाव असते, घरातल्या घरात वसलेला ना वसलेला आई एक नाव असते, घरातल्या घरात वसलेलं गाव असते. सर कार्यक्रम संपला, कवी संमेलन संपलं, मी जायला लागलो तर एका श्रोत्यानं मला बोलवलं, का संचालन तुम्हीच करत होते का? म्हटलं हो. का तुम्ही काय म्हणले ते आई एक गाव असते? म्हणलं मी नाही बोललो, ते भमू शिंदेची. अहो कोणाची काय असे ना म्हणे, असेल भमू शिंदेची, पण तुम्ही बोलले ना म्हणे आई एक गाव असते. ओ आई एक गाव असते तर आजी काय तालुका असते काय मग म्हणे. म्हणजे काही कोणी काही बोलल, वेळ नाही. अशा वेळेतून अशातून आपली सर एका कर कवळे साहेब तहसीलदार होते कर्नाटकच्या बॉर्डरवर, तिथं त्यांनी मला बोलवलं. सारे विनोदी कवी सारे बसलेले आणि विनोदी कवी संमेलनाची सुरुवात झाली. आणि प्रत्येक कवी आला की कविता सादर केल्यानंतर ते श्रोते ना टाळ्या वाजवायचे ना काहीच बोलायचे, मख्खपणानं कवीकडे पाहायचे. मग कवी बसला की मला विचारायचे, टाळ्या कोण नाही वाजत, हे दाद काऊन नाही देत? मी कवळे साहेबाला विचारायचो, तहसीलदार साहेबाला, राईसाहेब म्हणे तुम्हाला विदर्भातून साऱ्यांना बोलवलं, तुम्हाला माहित आहे शासकीय कार्यक्रम आहे म्हणे, तुम्ही तुमचं मानधन तुम्हाला मिळून जाईल म्हणे, तुमचं मानधन तुम्हाला मिळून जाईल. असं करता करता शंकर बडेपर्यंत आला, कोणालाच दाद दिली नाही. शंकर बडे म्हणे की तुम्ही त्या तहसीलदार तुमच्याकडचे त्यांना विचारा, आम्हाला मानधन बी नको, हे काहून हसत नाही म्हणे. म्हटलं कवळे साहेब ते म्हणतात आम्हाला मानधन बी नको, हे लोक टाळ्या वाजवतील हसत बी नाही. आम्हाला राईसाहेब तुम्हाला मी आधीच म्हणलो शासकीय कार्यक्रम आहे, कर्नाटक कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे, हा कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे, सारे तेलगू आहे म्हणे, यांना मराठी समजूनच नाही राहिली. म्हणजे कर्नाटकच्या बॉर्डरवर होते ते म्हणे सारे तेलगू आहे, आम्ही जमा करून आणले म्हणे, तुम्ही कविता सादर करा. म्हणजे नेमकं ते शांत. एका ठिकाणी तर असं झालं सर की एका कार्यक्रमाला जात असताना एक माणूस खड्डा खंदत होता आणि दुसरा माती ढकलत होता. आम्ही विचारलं हे काय कार्यक्रम चालू आहे? तुम्हाला काय करायचं माट्या पंचायती, तुम्ही जा ना तुमच्या मार्गाने. पण तुम्हाला सांगावंच लागेल. म्हणजे रोजगार हमी योजनेचं काम आहे, मी खड्डा खणणार आहे, माती ढकलणार आहे आणि झाड लावणार आज आलाच नाही. म्हणजे अशा पद्धतीचे हे जे ठोकळेबाज या संपूर्ण वातावरणामध्ये तुम्हाला जी आयुधं मिळाली त्या आयुधाच्या माध्यमातून त्याचा वापर तुम्ही चांगला करावा. आणि इयत्ता दहावीपर्यंत इयत्ता अकरी अकरावीला अभ्यासक्रमाला ज्या ज्यांना ज्यांना सायकलवर आईसकँड्या विकल्या, रेवड्या फुटाणे विकले, मुखी माझी या गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी. म्हणजे भाषेवर जगता येते, भाषेवर जगता येते. कधी काळी खेड्यापाड्यांवर सायकलवर आईसकँड्या, रेवड्या, फुटाणे कुडीचे बाल विकणारा विमानापर्यंत प्रवास घडू शकतो, त्याची भटकंती विमानानं होऊ शकते. अशा पद्धतीचं गोवा गोवा शासनाच्या वतीनं ज्यावेळेस गोवा शासनाचं साहित्य संमेलन असो, गोवा अकादमीचे कार्यक्रम असो, औरंगाबाद मुंबई, मुंबई गोवा असं कनेक्टिंग जे फ्लाईट असते त्या फ्लाईटच्या माध्यमातून कवितेमुळं आकाशाची भेट झाली. कवितेमुळं हे सर्व ज्वारीच्या भरदार कणसासारखं दान माझ्या शब्दयात्रेच्या पदरामध्ये पडलं. खरं म्हणजे वेद वेदनेची ठणक कशी लयबद्ध असते, ठणठण, डोळ्यातून अश्रू ठिपकतात कसे टपटप नादयुक्त, म्हणून छापील अक्षर काळीज असतात ते उगीचच नव्हे. याचाच अर्थ जोवर दुःख आहे कवितेला पर्याय नाही, याचाच अर्थ जोवर दुःख आहे कवितेला पर्याय नाही. कलोळे सर मनोगत व्यक्त करत असताना सुंदर बोललेत ते, कारण ज्या पद्धतीनं दोन समाजामध्ये पूल निर्माण करण्याचं काम जी मंडळी करत असते ते करण्याचं काम काम ते अत्यंत विधायक काम करण्याची जबाबदारी ज्या मोजक्या लोकांच्या मोजक्या मुठभर किंवा बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या हातामध्ये येते. मी ज्यावेळेस येत होतो तर असं हिंदू आणि मुस्लिमांमध्ये एक वाक्यता निर्माण करण्याचं काम ज्यांच्या वाणीच्या माध्यमातून होते ते वाक्य मला आवडलं. कारण कोई हिंदू, कोई मुस्लिम, कोई ईसाई है, सबने इंसान न बनने की कसम खाई है. ह से हिंदू बने, म से मुस्लिम बने, ह से हिंदू बने, म से मुस्लिम बने, इन दो शब्दों को मिलाते तो हम बने. ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, आ जाए बुराई पे तो इंसान बुरा है, आ जाए बुराई पे तो इंसान बुरा है. की जी मुठभर किडे असतात ते पोताभर गावाचा खराबा करत असतात आणि मुठभर किडे दोन्हीकडे असतात. त्यांचं काम सामाजिक सलोख्याच्या दुधाच्या पात्रामध्ये विघ्नाचा खडा कालवणे आणि दूध नासून देणे अशा पद्धतीचा स्वभाव त्या ठिकाणी असतो. ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल वस्ती असते, जिथं हिंदू बहुल असते, त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या विघ्न विघ्न म्हणजे ज्या वितंडवादाच्या पायघड्या रचल्या जातात. परंतु या ठिकाणी बोलताना एक आनंद होतोय की गणरायाच्या या संपूर्ण उत्सवाच्या माध्यमातून दहा दिवसाच्या एक वक्ता हा मुस्लिम आहे आणि तो वक्ता माय मराठीच्या वाटेवरचा वाटसरू आहे. राम रहीम वाद नको आता दुभंगलेली मने सांगा, मग मनात मंदिर आणि काळजात मशीद बांधा. राम देतो चंदा येते, रहिमी देतो देणगी, मग नेमक्या वेळी सांगा कशी काय फोडते ठिणगी. कोणी खुदाचा बन कोणी खुदाचा बंदा आणि कोणी देवाचा भक्त, प्रत्येकाचे मात्र लालच असते रक्त. ढोल वाजावे गणपतीत आणि मोहरममध्ये ताशा, तरी ओठांमधून पाझरावी जिव्हाळ्याचीच भाषा, तरी ओठांमधून पाझरावी जिव्हाळ्याचीच भाषा. अशा या वातावरणामध्ये वावरत असताना माणसाने भाषा घडवली, परंतु माणूस घडवण्याचं काम आता भाषेवर येऊन ठेपलं आहे. धुमील नावाचा कवी म्हणतो की शब्द जो जीते हैं, शब्द जो जिलाते हैं, शब्द जो जीते हैं, शब्द जो जिलाते हैं, उनको मेरा सलाम है. लोहे का स्वाद अगर पूछना है तो लोहार से मत पूछो, उस घोड़े से पूछो जिसके मुंह में लगाम है, उस घोड़े से पूछो जिसके मुंह में लगाम है. काल गावात भरलेला पोळा, सजून धजून आलेल्या मुक्या जीवांचा सोहळा निमूटपणे सुरू असताना अचानक माणसं पुजाळली, धावू लागली जातीयतेला उन्मत्तपणे शिंगावर घेऊन. बैल मात्र उभी होती माणसाने घालून दिलेल्या एकाच तोरणाखाली. आता माणसांनी बैलांना बैल म्हटलेलं खपत नाही, कारण माणसाने माणुसकी सोडली असली तरी बैलांना अद्याप आपली चाकोरी सोडली नाही, बैलांना अद्याप आपली चाकोरी सोडली नाही. या देशाचे प्रसिद्ध चित्रपट गीतकार, प्रसिद्ध शायर निदा फाजली पाकिस्तानमध्ये गेले असता पाकिस्तानच्या पत्रकारांनी निदा फाजली म्हणजे भारताचे, हिंदुस्थानाचे प्रतिभा संपन्न शायर, आप तो ऐसे न थे या चित्रपटाचे गीतकार, त्रिशूल चित्रपटाचे गीतकार, आप तो ऐसे न थे या चित्रपटामधलं एक गाणं मनहर, हेमलता आणि मोहम्मद रफी यांनी गायलेलं खूप गाजलं. तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है, जहां भी जाऊं लगता है तेरी महफिल है. या गाण्याचे गीतकार पाकिस्तानच्या एका मुशायऱ्यामध्ये निदा फाजली गेले असता इस्लामाबादच्या विमानतळावर पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुमच्या देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली प्रचंड प्रमाणामध्ये होतात. निदा फाजली यांनी गद्य सदृश्य लांबलचक प्रतिक्रिया दिलीच नाही. निदा फाजली म्हणजे भारताचे प्रतिभा संपन्न शायर पाकिस्तानच्या त्या पत्रकारांना म्हणाले की रहमान की रहमत हो या भगवान की मूरत, रहमान की रहमत हो या भगवान की मूरत, हर खेल का मैदान यहाँ भी है वहां भी, रहमान की रहमत हो या भगवान की मूरत, हर खेल का मैदान यहाँ भी है वहां भी, और हिंदू भी मजे में है मुसलमान भी मजे में, इंसान परेशान यहाँ भी है वहां भी, इंसान परेशान यहाँ भी है वहां भी.
ते एक दोन जरा पोरं जरा चुळबुळ करणार तिथे जरा बुलेट या रांगेतला त्याला समोर बसवा. हे लाल टी शर्टवाला एकूण एक हे लाल टी शर्टवाला दिसतंय, त्याला पुढे घ्या तिथे. त्याच्यावर कॅमेरा धरा फक्त त्याला.
दोन हजार नऊ मध्ये दोन हजार नऊ मध्ये विश्व मराठी साहित्य संमेलन सरांना माहीत आहे भरलं अमेरिकेच्या सॅन होजे शहर शहरामध्ये.
पुढं बेस, उठ उठ, पुढं बेस, पुढं बेस, पुढं उठ उठ, पुढं बेस, उठ उठ, समोर बेस, उठ उठ, समोर बेस, समोर उठ उठ.
एक्केचाळीस साहित्यिकांची निवड झाली. एक्केचाळीस पैकी मी एक, आणि त्या संपूर्ण विश्व मराठी साहित्य संमेलनाचं सूत्रसंचालनाची जबाबदारी माझ्याकडं. खरं म्हणजे अमेरिकेनं चाळीस साहित्यिकांना व्हिसा दिला, मला नाकारला. नंतर पुन्हा महाराष्ट्र साहित्य मंडळानं आणि सॅन होजे अमेरिकेच्या साहित्य मंडळानं एक पुनर्विचाराची याचिका दाखल केली. पहिल्या वेळेस मराठी अधिकारी माझं सर मनोगत ऐकून इंग्रजी अधिकाऱ्यांना सांगत होते आणि भाषांतरित करून नंतर पुनर् पुनर्विचार याचिका जेव्हा दाखल करण्यात आली तेव्हा माझ्या एका मराठी कवीच्या मुलाखतीसाठी त्यांनी गुजराती बसवले आणि गुजराती ज्यांच्या व्याकरणाचा काही संबंध नाही मराठीच्या, तोडक्या मोडक्या मराठीत मराठीतून मला विचारत होते, मी त्यांना प्रत्युत्तर देत होतो. आधीच त्यांनी निर्णय घेतलेला, नंतर पुन्हा सांगितलं मला व्हिसा नाकारला. एक्केचाळीस पैकी चाळीस साहित्यिक अमेरिकेच्या दिशेनं रवाना झाले, एक व्हिसा नाकारला गेला माझा. त्याचं एकमेव कारण अजमल आमिर कसाब याने ताजवर हल्ला आणि मुंबईवर हल्ला केला होता. त्याचं सावट संपूर्ण विश्वावर होतं, देशावर होतं. मला ज्यावेळेस जयंत पवार यांनी विचारलं की तुम्हाला मुसलमान म्हणून अमेरिकेनं व्हिसा नाकारला का, मी त्यांना म्हणालो की माझ्या राज्यानं माझी निवड केली, माझ्या देशानं मला पासपोर्ट दिलाय, माझ्या राजाचा दोष नाही, माझ्या देशाचा दोष नाही. अमेरिकेला त्यांच्या देशामध्ये कोणाला येऊ द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. खरं म्हणजे मी आधीच म्हणालो की मुठभर किडे पोताभर गव्हाचा खराबा करत असतात. अजमल आमिर कसाब नावाच्या त्या हिंस्त्र अतिरेक्यानं जर मुंबईवर हल्ला केला नसता, ताजवर हल्ला केला नसता, तर ही वैश्विक संधी साखरखेड्यासारख्या आडवडणी गावामध्ये राहणाऱ्या एका शब्द साधकाच्या पदरामध्ये येऊन पडली असती. परंतु सारी दुर्दैवाची जे काही दशावतार असतात ते भोगत भोगत चालावं लागतंय. कारण मैं खुश नहीं हूं मगर ठीक है चलता है, मैं खुश नहीं हूं मगर ठीक है चलता है, उदास रहने से मौसम कहाँ बदलता है, और मेरे थके हुए कांधे से बोझ उतर तो गया, बहुत तवील था ये दिन मगर गुजर तो गया, बहुत तवील था ये दिन मगर गुजर तो गया. खरं म्हणजे हे जे काही मिळालेलं आहे याच्याकडे, या संचिताकडे, या प्राक्तनाकडे, या प्रारब्धाकडे जर मी पाहिलं तर माझ्या शब्दयात्रेची शब्दयात्रेच्या झोळीची अवकात मी तपासून पाहावी. कारण चालता चालता एखाद्या वाटसरून खाल्लेल्या आंब्याची कोय उकरड्याच्या दिशेनं फेकावी, ती रुजावी आणि तिचं डेरेदार आंब्याचं झाड व्हावं, त्या पद्धतीनं मला कविता गावली. अकाली सुतगिरणी पडल्या बंद पडल्यानंतर वक्तृत्व आणि निवेदन दिमतीला आलं. सांगताना कलोरे सर, तुम्ही बी निवेदनाच्या वाटेवरचे वाटसरू आहात, तुम्हाला सांगताना मला कुठल्याही प्रकारचं म्हणजे गा-, ताकाला जाताना गाडगं लपवावं अशातला भाग नाही, कारण पै-, लोक पैसे उधळायला लागले.
आपल्याला गोळा करता आले पाहिजे आणि कुठं उधळायला लागले ते ठिकाण माहीत पाहिजे. खरं म्हणजे माझ्या कवितेनं माझ्या भोवतालची जी दुःख होती ती टीप कागदाप्रमाणे शोषून घेतली आणि वाणीनं नाणी बनवण्याचं तंत्र शिकवलं. म्हणजे चार पाच महिन्यापूर्वी जर एखाद्या कार्यक्रमाची तारीख नियोजन होत असेल, एखाद्या लग्न सोहळ्याची तयारी होत असेल तर मंगलाष्टक, त्याच्यानंतर बस्ता कुठं बांधणार आणि अजीम नवाज राहीची तारीख घ्या, अशा पद्धतीनं रोजी रोटीचा रस्ता प्रश्न करण्याचं काम वाणीनं केलंय, सूत्रसंचालनानं केलंय, वक्तृत्वानं केलंय. याचा अर्थ माणसाला भाषेवर जगता येतं, भाषेवर जगता येतं. म्हणजे घरासमोर दोन तीन गाड्या उभ्या राहू शकतात. ज्या ज्या वाड्यामध्ये दहा बारा पत्रांचं एक खोपटं होतं, त्याच्यानंतर समोर झोड झोपडं होतं, माय मराठीची कृपा भाडमाया, त्याच्यासमोर एक टोले जंग बिल्डिंग शब्द दौलत नावाची त्या मोहल्ल्यामध्ये मराठ्याच्या उपकारामुळे उभी राहू शकते. एक वक्ता आणि जे काही त्या वाटा नाकारत होते त्या वाटेवर ते मार्गस्थ झाले. त्यांना पाहिलं की जर द्यायला बसली कविता तर ती काय देत असते. इयत्ता दहावी अकरावी महाराष्ट्राच्या अकरा विद्यापीठांमध्ये चारी पुस्तकांचा समावेश, आता अकरा ऑक्टोबर वळीवाच्या वेळा नावाचा पाचवा कविता संग्रह येतोय. हे सारं जे भरभरून मिळालं आणि कलोरे सरांनी सांगितलं की कोरोनाच्या अंतिम चरणामध्ये ज्यावेळेस ते मृत्यूच्या मगरमिठीत सापडले त्यांना वाचवण्यासाठी सरसावलेले सहस्त्र हात. साहेब अन्न औषध प्रशासन मंत्री होते. साहेबांची जी ज्या पद्धतीनं कुटुंबातला व्यक्ती या नात्यानं जी मदत केली आणि त्या संपूर्ण मगरमिठीतून मला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. दोन महिने सत्तावीस दिवस कोणी कोमात राहू शकत नाही. डॉक्टरांनी सांगितलं की हे मृत पावलेले आहेत, इकडून तरी धडधड यांची सुरू आहे. साहेब म्हणाले जर तुमच्याकडून शक्य नसेल तर मी हेलिकॉप्टरनं त्यांना मुंबईला नेतो. डॉक्टर म्हणाले एमजीएमचे डॉक्टर आनंद निकाळजे साहेब, ढगाळलेलं वातावरण आहे, तुम्हाला नेता येणार नाही, व्हेंटिलेटर लागेल आहे. व्हेंटिलेटरचा भला भला मोठा छिद्र इथं माझ्या गळ्याखाली आहे, खरं म्हणजे व्हेंटिलेटर लागेल आहे. साहेब म्हणाले मी हेलिकॉप्टरनं डॉक्टर इथं आणतो. आणि अन्न औषध प्रशासन मंत्री म्हणून संपूर्ण वजन त्यांनी शासनाच्या पारड्यात टाकलं आणि कोविड स्क्वॉडचे प्रमुख डॉक्टर राहुल पंडित आणि त्यांच्या पाच जणांची चमू हेलिकॉप्टरनं एमजीएम हॉस्पिटलला आली. कोमात गेलेली एक व्यक्ती, डॉक्टरांनी पाहिलं ही तर गेलेले आहेत पण थोडीफार धुकधुक आहेत, तरी आम्ही प्रयत्न करून पाहतो. आणि त्यांनी आधीचे सारे सलाईन इंजेक्शन बदलले साडेआठ वाजता आणि सव्वा नऊला मी शुद्धीत आलो आणि आज तुमच्या समोर बोलतोय. म्हणजे अशा पद्धतीचा हा सारा थरारक प्रवास, हा थरारांचा प्रवास आहे. कारण हे जे सारं की हे जे हे जे सारं घडलं, न जाने कौन दुआओं में याद रखता है मुझे, जब भी डूबता हूं दरिया उछालता है मुझे. सुनाऊं क्या मैं तुझे फुरकते हयात का गम, तेरे मिजाज की आंखों से अब छुपा क्या है. और दुआ को जेब नहीं है कभी असर के बगैर, असर ही साथ न लाए तो फिर दुआ क्या है, असर नहीं असर ही साथ न लाए तो फिर दुआ क्या है. प्रार्थनांचं बळ, शुभेच्छांचं बळ सोबत असल्यानंतर आज वायकर सरांचं तुमची सतरा तारीख सतरा तारीख द्या म्हणाले विसर्जनाच्या दिवशीची. मी म्हणालो सर त्या दिवशी मी जालन्याला आहे. म्हणे आज येता का? म्हणलं अर्थातच येऊ शकतो, येऊ शकतो. माणसानं आपल्या पाठीवरची मोठेपणाची झूल भिरकावून द्यावी, सहजता जगण्यामध्ये असावी. आणि सहजता जर आली तर ज्या वेळेस अमिताभ बच्चन वर जात होते तर त्यांनी परतीच्या पायऱ्यांशी दोस्ताना करून टाकला. राजेश खन्नानं परतीच्या पायऱ्यांशी दोस्ताना केलाच नाही. वर शिखरावरून त्यांची घालमेल झाली, अस्वस्थता झाली. म्हणून वर चढत असताना परतीच्या पायऱ्यांशी दोस्ताना असला पाहिजे, ज्यामुळे आपण आणि आपल्यासाठी आपल्या आयुष्याच्या चित्रामध्ये कोण रंग भरले याची विनम्र जाणीव झाली पाहिजे. सर तुमच्या रूपानं जेथे जातो तेथे तू माझा सांगती, चालवीसी हाती धरून या, तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझे सुख अंतर्बाही, झाले तुझे सुख अंतर्बाही. खरं म्हणजे सर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बोलत असताना, पाहत असताना किंवा तुमचं या कविता अकरावीला लावल्याचा जो आनंद आहे तो तो बाजूलाच, परंतु प्रत्येक सुखात दुःखात, कुठेही लग्न असो, कुठेही सावडणं असो, कुठेही माती असो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही हजर असता. संचालन माझ्याकडे असते, तुमचं मनोगत असते किंवा तुमचा नामोल्लेख असतो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही दिसता, भेटता. तुमचं संवादी असणं, तुका म्हणे जरा मूर्ताच खरा, अशा पद्धतीचं संवादी असणं हे तुमच्या बहरलेपणाचं, तुमच्या डवरलेपणाचं लक्षण आहे. गोपाल मापारी म्हणतात की वाचण्यासारखा, ऐकण्यासारखा एक माणूस हा जाणण्यासारखा, जो हर्रेकास कायम हवा वाटतो, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा. अशा या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी मला आमंत्रित केलं आणि खऱ्या अर्थानं कलोरे सर, आपण अनिल कलोरे सर आपण सूत्रसंचालन करत असताना वक्त्याला जास्त ही मिळावी, संधी मिळावी, कारण निवेदक या नात्यानं निवेदकाला परिघावर राहावं लागतं, अशी ती भूमिका आपण वठवली, त्याबद्दल आप आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गणेश मंडळाचे अध्यक्ष रवी गाभणे सर, प्राध्यापक Rajguru sir, Thombare sir, Tukaram Magar sir, Phiske sir, Tambekar sir, प्राध्यापक काळुसे सर, चव्हाण सर, प्राध्यापक रवी जंजाळ सर, कलोरेताई मॅडम, पाटील मॅडम, काळे मॅडम, बरीचशी नावं असतील जी माझ्या दृष्टी, माझ्या नजरेची पाखरं तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल, क्षमा क्षमस्व. त्या सर्वांचे आभार यासाठी व्यक्त करतो की अत्यंत सुंदर, म्हणजे सकाळी सकाळी एखाद्या सुवासिनीनं अंगणामध्ये दडदाड रांगोळी रांगोळी रेखाटावी, येणाऱ्या जाणाऱ्याची कौतुकाची नजर त्या रांगोळीवर पडावी, अशा पद्धतीनं या मुलांची मशागत आपण केली, विद्यार्थ्यांची विद्यार्थिनींची केली, त्यांच्यामध्ये कुशाग्रता निर्माण केली.
आणि त्यांच्यापर्यंत माझं मनोगत जाते, पोचते याची जाणीव मला आहे. आणि सर, तुम्ही खऱ्या अर्थानं प्रत्येक क्षेत्रामध्ये जीवाभावाची माणसं जोडल्यामुळं तुमचा आदेश कोणी टाकत नाही. वावटळीच्या पायानं ते पोचण्याचा याचं एकमेव कारण, तोडण्याची प्रथा मोडली पाहिजे, तोडण्याची प्रथा मोडली पाहिजे, माणसा माणसे जोडली पाहिजे, काळ आला विषारी फळे घेऊन चंदनांची मुळे शोधली पाहिजे. अशा पद्धतीनं तुमचा स्वभाव असल्या कारणानं या ठिकाणी आपण जे निमंत्रित केलं त्याबद्दल मानावे तेवढे तुमचे आभार. माझ्या जगण्याचा पट विस्तीर्ण असल्या कारणानं अनेक पानांवर संघर्ष आहे, अनेक पानांवर हा आतापर्यंत केलेला, कारण कोणतंही झाड डेरेदार होताना त्याला चाळीस एक्केचाळीस वर्ष लागतात आणि तो संघर्ष मी अनुभवला. कहाँ आंसुओं की ये सौगात होगी, नए लोग होंगे, नई बात होगी, मुसाफिर हम भी मुसाफिर हो तुम भी, किसी मोड़ पर फिर मुलाकात होगी. मैं राही हूँ मोहब्बत का पुजारी, मोहब्बत ही मोहब्बत चाहता हूँ, मिलेंगे फिर किसी मौके पे हम तुम, खुदा हाफिज, इजाजत चाहता हूँ.